नमस्कार. आज आपण एका खूप खास, अगदी प्राचीन स्थळाबद्दल बोलणार आहोत, कोल्हापूर आणि तिथलं जगप्रसिद्ध श्री mahalaxmi मंदिर, म्हणजे आपली ambabai.
नमस्कार. हो, हे फक्त देऊळ नाहीये, खरं तर महाराष्ट्राच्या इतिहासाचा, संस्कृतीचा एक महत्वाचा भाग आहे.
आणि भारतातल्या मुख्य शक्तिपीठांपैकी एक म्हणूनही ओळखलं जातं, बरोबर? जिथे सतीदेवीच्या शरीराचा भाग पडला असं म्हणतात.
अगदी बरोबर.
आपल्याकडे बरीच माहिती आहे, म्हणजे मंदिराचा इतिहास, तिथली रचना, मूर्तीची वैशिष्ट्ये आणि तो खास किरणोत्सव. या सगळ्या माहितीमधून आपण या जागेचं महत्त्व समजून घेऊया. सुरुवात कोल्हापूरच्या जुन्या नावापासून करूया, करवीर.
हो ना?
हो, नक्कीच. कोल्हापूर म्हणजे पूर्वीचं करवीर. हे शहर खूप जुनं आहे. अगदी पुराणांमध्ये पण याचा उल्लेख आहे. असं म्हणतात की महाप्रलयात सुद्धा विष्णू आणि लक्ष्मी इथेच राहतात.
अच्छा.
आणि हो, नावामागे ती कोल्हासुराची कथा तर आहेच.
हो, ऐकलंय. देवीने त्याचा वध केला आणि मग हो, त्याच्या शेवटच्या इच्छेनुसार या जागेला कोल्हापूर नाव मिळालं. त्याची आठवण म्हणून आजही म्हणजे ललिता पंचमीला कोहळा कापतात.
म्हणजे अगदी नावापासूनच इतिहास आणि श्रद्धा जोडलेली आहे. बरं, मग मंदिराची उभारणी कधी झाली? सुरुवातीचं बांधकाम?
उपलब्ध माहितीनुसार पहिली बांधणी चालुक्य राजा कर्णदेवाने केली, साधारणपणे इसवी सन पाचशे पन्नास ते सहाशे साठच्या दरम्यान.
अं? म्हणजे खूपच जुनं, तेव्हापासून याचं महत्त्व आहे.
हो, तेव्हापासून हे मंदिर एका मोठ्या राजवंशाच्या आश्रयाखाली होतं.
हां.
आणि मग नंतर शिलाहार आले, यादव, मराठे या सगळ्या राजवटींनी वेळोवेळी यात भर घातली, मंदिराला अजून मोठं केलं.
आणि मध्ये काही काळ मूर्ती लपवून ठेवावी लागली होती असंही म्हणतात ना?
हो, ते खरंय.
हं.
काही परकीय आक्रमणांच्या काळात मूर्तीच्या सुरक्षेसाठी ती काही काळ लपून ठेवली होती.
बाप रे.
पण मग सतराशे पंधरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी, म्हणजे दुसरे संभाजी महाराज, त्यांनी ती मूर्ती पुन्हा मंदिरात स्थापन केली.
यावरून मराठा साम्राज्यातही या जागेचं महत्त्व किती होतं हे समजतं.
अगदी.
इतक्या वेगवेगळ्या राजवटींचा प्रभाव मग मंदिराच्या बांधणीत पण दिसत असणार ना? कशी आहे रचना?
हो, नक्कीच दिसतो. मंदिराची वास्तुकला म्हणजे एक मिश्रण आहे, हेमाडपंथी आणि चालुक्य शैलीचं.
हेमाडपंथी म्हणजे ते दगड एकमेकात गुंतवून केलेलं बांधकाम ना, चुना न वापरता?
अगदी बरोबर. मंदिराला पाच शिखरं आहेत आणि चार मोठी प्रवेशद्वारे.
पाच शिखरं.
हो, आणि भिंतींवर खूप सुंदर कोरीव काम आहे. सुरसुंदरी, चौसष्ट योगिनी अशा अनेक मूर्ती कोरलेल्या आहेत. खूप देखणं काम आहे.
आणि मुख्य आकर्षण म्हणजे देवीची मूर्ती, तिच्याबद्दल काहीतरी विशेष आहे नाही का?
नक्कीच. ती मूर्ती बघण्यासारखी आहे. जवळपास तीन फूट उंच आहे आणि वजन चाळीस किलोच्या आसपास.
चाळीस किलो?
हो, आणि काळ्या दगडात घडवलेली आहे. असं म्हणतात की ती मौल्यवान रत्नांनी जडलेली आहे.
अच्छा.
देवी चतुर्भुज आहे, म्हणजे चार हात आहेत.
एका हातात महाळुंग, फळ, मग गदा, ढाल आणि एक पानपात्र.
महाळुंग?
हो, आणि महत्वाचं म्हणजे तिच्या मुकुटावर शिवलिंग आणि योनी आहे आणि त्यावर नागाचा फणा.
बापरे, म्हणजे एकाच मूर्तीत किती वेगवेगळी प्रतीकं.
हो ना, आणि मागे वाहन म्हणून सिंह आहे.
म्हणजे वैष्णव प्रतीकं, लक्ष्मीचं रूप महाळुंग आणि शैव प्रतीकं, शिवलिंग, सिंह.
दोन्ही एकत्र.
बरोबर. हा एक समन्वय दिसतो इथे.
पण मला वाटतं सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे मूर्तीची दिशा. ती पश्चिमेकडे तोंड करून आहे ना?
अगदी. हे खरंच खूप विशेष आहे. बहुतेक देवदेवतांच्या मूर्ती कशा पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून असतात.
हो हो, पण ambabai ची मूर्ती पश्चिमाभिमुख आहे आणि यामागे एक शास्त्रीय कारण आहे, तो किरणोत्सव.
किरणोत्सव. हो, हल्ली खूप ऐकायला मिळतं याबद्दल. काय आहे हे नेमकं?
हम्म, वर्षातून दोनदा होत आहे. साधारणपणे एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी आणि परत नऊ नोव्हेंबर ते अकरा नोव्हेंबर. या काळात काय होतं की मावळत्या सूर्याची किरणं मंदिराच्या खिडक्यांमधून बरोबर देवीच्या मूर्तीवर पडतात.
थेट मूर्तीवर?
हो, थेट. आणि तेही टप्प्याटप्प्याने. म्हणजे पहिल्या दिवशी किरणं पायांपर्यंत पोचतात.
अच्छा.
दुसऱ्या दिवशी कमरेपर्यंत.
आणि तिसऱ्या दिवशी बरोबर चेहऱ्यावर, मुखकमलावर.
अरे वा, हे तर काय म्हणतात त्याला, कमाल आहे.
आहे की नाही? हे आपल्या प्राचीन भारतीय वास्तुकलेचं आणि खगोलशास्त्राच्या ज्ञानाचं एक अफाट उदाहरण आहे. विचार करा, किती अचूक गणित असेल यामागे, हजारो वर्षांपूर्वीचं.
खरंच अविश्वसनीय, डोकं चक्रावतं विचार करून.
बरं, किरणोत्सवाशिवाय आणखी कोणते महत्वाचे उत्सव असतात इथे?
सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे शारदीय नवरात्रोत्सव. नऊ दिवस विशेष पूजा, आरत्या सगळं असतं. देवीच्या उत्सवमूर्तीची रोज पालखीतून मिरवणूक निघते.
नवरात्रात तर खूप गर्दी होत असेल.
हो, खूप. आणि आधी बोललो तसं ललिता पंचमीला देवीची पालखी त्र्यंबोली देवीच्या मंदिरात जाते. तिथे कोहळा कापतात, कोल्हासुराच्या वधाचं प्रतीक म्हणून.
हो.
मग विजयादशमीला सीमोल्लंघनासाठी देवी रथातून मिरवणुकीने जाते आणि दर शुक्रवारी रात्री देवीच्या उत्सव मूर्तीची पालखी मंदिराभोवती फिरवतात.
म्हणजे वर्षभर काही ना काही सुरू असतं.
अगदी.
तर एकंदरीत पाहिलं तर कोल्हापूरचं mahalaxmi मंदिर हे फक्त एक धार्मिक स्थळ नाहीये. ते इतिहास, कला, स्थापत्यशास्त्र आणि अर्थातच श्रद्धा या सगळ्यांचा संगम आहे.
बरोबर.
आणि ते अ, ब्रह्मपुरी उत्खननाचं पण ऐकलंय, जिथे तेवीसशे वर्षांपूर्वीचे रोमन अवशेष मिळाले. म्हणजे हे शहर किती प्राचीन काळापासून महत्वाचं व्यापारी आणि सांस्कृतिक केंद्र होतं.
अगदी. हे मंदिर त्या सगळ्या प्रवासाचं साक्षीदार आहे. ही केवळ दगड विटांची वास्तू नाहीये, तर एका शहराची, एका संस्कृतीची ओळख आहे. मूर्तीमधला तो शैव वैष्णव समन्वय आणि किरणोत्सवासारखी वैज्ञानिक अचूकता हे सगळं या जागेला खूप खास बनवतं.
आजची ही सगळी माहिती ऐकल्यावर खरंच एक प्रश्न मनात येतो की आज आपल्याकडे इतकं तंत्रज्ञान आहे, एवढी साधनं आहेत, तरी चुका होतात. मग हजारो वर्षांपूर्वी आपल्या पूर्वजांनी इतकं अचूक खगोलशास्त्र आणि स्थापत्यशास्त्र वापरून किरणोत्सवासारखी रचना कशी केली असेल? म्हणजे कोणतं ज्ञान होतं त्यांच्याकडे, कोणती साधनं वापरली असतील, याचा विचार करायलाच हवा.
खरंय, खूप खोल विचार करायला लावणारा प्रश्न.